तर आजचे स्पर्धक आहेत शुभांगी आणि हे मोहित. तर दोन बांबूचं टार्गेट आहे आणि बघू शकताय आपलं टायमिंग स्टार्ट करूया आणि सगळ्यात लवकर कोण संपवतंय. One two three start.
सगळे कुत्रा खायला लागले.
अरे वा वा वा, पाण्याचा वापर केलेला आहे शुभांगीजीने. अरे देवा, दमानं बांबू ज्या पद्धतीने खाताय
त्या पद्धतीने पोटात निघून पण जाईल.
त्या पद्धतीनेच. अरे वा. तर आता बांबूची बघू शकताय कशमकश.
असा
आ, एक नंबर.
दात निघते तेवढं.
अरे देवा, खाण्याची एक पद्धत असते आणि ही नवीन स्टाईल आहे. अरे वा, दमानं खायचं आहे. अरे वा, कॉम्पिटिशन सांगते पाणी प्या, पाण्यात भिजवून खायचे नाहीत. अरे वा, काय बघू शकता, आक्रमक झालेला आहे खिलाडी. आता बबिताला मला वाटत नाही कॉम्पिटिशन जिंकण्यासाठी फार मेहनत करावी लागणार आहे. आणि मोहित बघू शकताय, तेज तर्रार खिलाडी, बांबू खाऊन ते वा, आता त्यांच्या पोटात दाट गॅस होण्याची दाट शक्यता आहे. वा, तर आता विनर नाही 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 नाही, बघू शकताय बांबू खाल्लेला आहे आणि आ करून संपल्यावर दाखवायचं आहे बबितानी. आता कॉम्पिटिशन लढत आहे आणि कडक लढत आहे. भरपूर पाणी पेलेले आहेत बबिताजी. आ करून दाखवायचं आहे, आ करून. तर आता इथं ड्रॉ मॅच होण्याची लक्षणं वाटत आहेत, पण पहिल्यांदा मोहितनं आ केलंय, त्यामुळे विनर मोहित. तर सर्व पालकांनी असे छोटे छोटे खेळ घरी घ्यावे आणि मुलांचा उत्साह वाढवावा अशी माझी नम्र विनंती आहे. आणि मोबाईलपेक्षाही टाइमपास बरा आहे. खाण्याचं घ्या, फुग्याचं घ्या, अनेक खेळ आहेत नवीन, बॉल बिल वगैरे भरपूर खेळण्याचं आहे. आणि असं टाईम थोडं व्यस्त राहू द्या आणि मस्त होऊ द्या. Good bye.